गण्या, दुकानावर जाऊन आण. काय मोबाईल मध्ये बघू बघू मुळक्या मुळक्या हसालास? कोण होय पोरगी? काय आहे पोरीचं नाव? बघूच मोबाईल. काय आहे नाव? कल्पना. <laughs> हा नाही, मया काय हातचा आहे बापू, आम्हाला काय कोणती सून करायचीच, पण तुझ्या बाबाच्या मनावर आहे ना सगळं, आपल्या घरी सगळं त्यायचंच चलते आणि दिसायला बी चांगली आहे. तुम्हाला माहित आहे का आज काय झालं? तुमच्या पोरानं आहे की नाही मला एका पोरीचा फोटो दाखवलाय. काय तर नाव म्हण कल्पना. काय त्या पोरीला नाकाचा पत्ता नाही, गोबाड तोंड हाय, एवढी एवढीच आहे, त्याच्या कमरेला आहे ते पत्ता धड नाही. आणि त्याला कशी आवडली की माय. मी बी म्हणलो त्याला की तू या बापाच्याच मनावर आहे, घरात बाप म्हणाल तेच चलते म्हणून.
आणि मग काय चालते घरामध्ये? तुला करायचं तेच करतोस की तू.
अहो त्याला कुठं माहित आहे ही गोष्ट. त्याला म्हणलो तू आहे की नाही बाप म्हणाल ते खरं. आता मला या वयामध्ये काय पाहिजे रे बापू? तू बाप बी पैसा कमवालाय, तू बी नोकरी करून पैसा कमवालास, फक्त सुनबाई आहे की नाही घर नाही घर सांभाळणारी राव, मानपान करणारी राव, स्वयंपाक पाणी करून खाऊ घाला, उद्धट बोलू नये, बस दुसरं काय पाहिजे मला आणखी. सगळ्या मायबापाला वाटते मा लेकराचं मोठंच्या मोठं धुमधडाक्यात लग्न करावं, सगळ्या मायबापाचा असा शोक राहते. अशी सून आणावं की चार लोक आहे की नाही नावं घेतली पाहिजे, फलाण्याची काय सून आहे माय, फलाण्याची काय सून आहे माय. आणि या लेकरांना आपल्या काय करून ठेवलंय असा खेळखंडोबा, आता काय म्हणतील लोक काय नाही आपल्याला.
हे सगळं तुझ्यामुळं झालं, तुझ्यामुळंच बिघडले ते. तेव्हा मी त्याला मारत गेलो तेव्हा मारू नका माझ्या लेकराला, मारू नका माझ्या लेकराला मध्ये येत गेलीस, आता बस बोंबलत.
आता त्याचे टंगडे तोडून हातात द्या की आता कोण म्हणालय.
आता टंगडे मुडा गेल्या ना मयन तुझ्या दोघाचे टंगडे मोडून गंगत नेऊन टाकते. तोडायचे तेव्हा तोडू दिले नाहीस ना, आता म्हण.
नाही रे बापू, मी काय विकास बीस मानना. आता सगळे लेकरं आहे की नाही मनावरच लग्न करतो म्हणायत की सगळे लव्ह मॅरेज करायत. आता तेच बघ की आपल्या भावकीतल्या सखूबाईच्या पोरानं लव्ह मॅरेज केलं नाही का? आधी सुरुवातीला आहे की नाही किती त्याच्या नावानं ठणठण बोंबलले, सगळे भावकी नाव आहे की नाही त्याचा ठेवू लागली, सोयरे धायरे त्याला म्हणू लागली. आता ते नवरा बायको चांगले खुश राहत, आता कसे बसले गुन्ह्यानं, तसंच होईल तू वय बी. बरं मी काय जुन्या विचाराची नाही काय नाही, आपण ज्या समाजात राहतो तसं वागावं लागेल की नाही, ज्याच्या त्याचे नियमच राहतात किती मॉडर्न झालं तरी. मग बी शाळेमध्ये एका पोरावर आहे की नाही प्रेम होतं, पण मी त्याला सोडलं की नाही. पट्टे आलेत हे आजकालचे पोरं लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज करायला.
हा तू बी शाळेमध्ये होता?
<laughs> मग तू चले काय की मी आलो.